अमळनेर नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीससाठी प्रारूप प्रभाग रचना तथा भौगोलिक सीमा दिनांक अठरा ऑगस्ट रोजी प्रसिद्ध झाली असून अमळनेर शहरात छत्तीस सदस्यासाठी अठरा प्रभागाची रचना झाली आहे. एकतीस ऑगस्टपर्यंत हरकती व सूचना मागविण्याची मुदत देण्यात आली आहे. प्रारूप रचना पालिकेच्या कार्यालयात प्रसिद्ध करण्यात आली आहे. संबंधितांनी हरकती व सूचना दिनांक अठरा ते एकतीस ऑगस्ट रोजी दुपारी तीन वाजेपर्यंत मुख्याधिकारी अमळनेर नगर परिषद कार्यालय यांच्याकडे सादर करावयाच्या आहेत. हरकती व सूचना दाखल केलेल्या नागरिकांना सुनावणीकरता उपस्थित राहण्यासाठी स्वतंत्रपणे कळविण्यात येईल, असे मुख्याधिकारी तुषार नेरकर यांनी जाहीर केले आहे. दरम्यान गेल्या अनेक दिवसांपासून इच्छुक उमेदवारांना आपली प्रभाग रचना कशी असेल याबाबत उत्सुकता होती. दोन हजार सतरा साली झालेल्या निवडणुकीत एकूण सतरा प्रभाग होते. यात चौतीस सदस्य निवडून आले होते. यंदा एक प्रभाग म्हणजेच दोन सदस्य संख्या वाढली असून अनेकांच्या प्रभाग रचनेत देखील बदल झाला आहे. यामुळे कही खुशी कही गम अशी स्थिती निर्माण झाली आहे. हरकतीची प्रक्रिया आटोपल्यावर सप्टेंबर महिन्यात अंतिम प्रभाग रचना जाहीर होणार आहे. खाशी मंडळाच्या निवडणुकीबाबत निर्णय घेण्यासाठी संचालक मंडळास तीन दिवसांची मुदत देण्यात आली असून दिलेल्या मुदतीत कोणताही निर्णय न कळविल्यास त्यानंतर संस्थेची विशेष सभा घेऊन निवडणूक जाहीर करणार, अशी भूमिका अध्यक्ष जितेंद्र झाबक यांनी खाशी मंडळाच्या कार्यालयात सभासदांसमोर झालेल्या बैठकीत जाहीर केली. यावेळी उपस्थित असलेले संस्थेचे माजी कार्याध्यक्ष, माजी अध्यक्ष, माजी संचालक व सभासद निवडणूक जाहीर करण्यासाठी प्रचंड आग्रही झालेले होते. मात्र अध्यक्ष झाबक यांनी ही स्थिती गांभीर्याने व काळजीपूर्वक हाताळत वरीलप्रमाणे निर्णय जाहीर केला. यावेळी संस्थेच्या वतीने विद्यमान कार्याध्यक्ष, कार्योपाध्यक्ष व संपूर्ण कार्यकारिणी सदस्य अनुपस्थित होते. मात्र चिटणीस प्राध्यापक पराग पाटील व महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर ए बी जैन यांनी उपस्थित राहून अध्यक्ष व इतर उपस्थितांचे म्हणणे ऐकून घेतले. यावेळी झाबक यांनी बोलताना सांगितले की खाशी मंडळाच्या विद्यमान कार्यकारी मंडळाची निवडणूक घेण्यासंदर्भात तीन पत्र चिटणीस यांना दिले असून याची कोणतीही दखल न घेतल्याने व कोणतीही चर्चा न केल्याने मी आता जाहीरपणे निवडणूक जाहीर करण्यासंदर्भात पत्र संस्थेला दिले आहे. मात्र कार्याध्यक्ष व चिटणीस यांनी आपली भूमिका बेकायदेशीर असल्याचे पत्र वृत्तपत्रामध्ये देऊन आपली मानहानी केली आहे. यामुळे त्यांनी वृत्तपत्राद्वारेच जाहीर माफी मागावी अशी मागणी केली. यावर उपस्थित सभासदांनीही नाराजीचा सूर व्यक्त केला.
सुरुवातीला चिटणीस प्राध्यापक पराग पाटील यांनी निर्णय कोर्टात प्रलंबित असल्याने न्यायप्रविष्ट बाब म्हणून निवडणूक घोषित करणे बेकायदेशीर होणार अशी भूमिका मांडली. तर माजी चिटणीस म्हणून प्राचार्य ए बी जैन यांनी न्यायालयीन प्रक्रियेची माहिती देत सर्व प्रकरण नाशिक येथे अपिलात असून न्यायप्रविष्ट बाब झाली आहे, तरीही निवडणुकीबाबत मार्गदर्शन संस्थेच्या वकिलांकडून मागवले आहे असे स्पष्ट केले. यावर माजी कार्याध्यक्ष प्रवीण साहेबराव पाटील यांनी बोलताना सांगितले की विद्यमान अध्यक्ष बेकायदेशीर असतील तर सर्वच बॉडी बेकायदेशीर असल्याचे मत व्यक्त केले. माजी कार्याध्यक्ष तथा माजी आमदार डॉक्टर बी एस पाटील यांनी स्टे आहे म्हणून निवडणूक घेऊ नका असे कुठेही नाही, लोक मूर्ख नसून तातडीने निवडणूक जाहीर करावी, अन्यथा मोठे जनआंदोलन उभे राहील असा इशारा दिला. दिलीप जैन, अनिल कदम, विवेकानंद भांडारकर यांनीही निवडणूक जाहीर करण्याबाबत समर्थन दिले. दरम्यान फोनवरील चर्चेअंती संचालक मंडळ तीन दिवसात निर्णय कळविणार असल्याचे प्राध्यापक पाटील यांनी उपस्थितांना सांगितले. त्यानुसार अध्यक्ष यांनी तीन दिवसांची मुदत देत तेवीस ऑगस्ट रोजी पुन्हा सभासदांसोबत याच कार्यालयात बैठक होईल असे जाहीर केले. अमळनेर शहरातील सुप्रसिद्ध श्री मंगळग्रह सेवा संस्था नामदार गुलाबरावजी पाटील सोशल फाउंडेशन पाळधी, संकल्प सेवा फाउंडेशन धनवाडी व R Jhunjhunwala Shankara eye hospital Panvel यांच्या संयुक्त विद्यमाने रविवारी मोफत मोतीबिंदू शिबिर घेण्यात आले. अमळनेरसह धुळे, चोपडा यांसह परिसरातील विविध खेड्यापाड्यातील बासष्टपेक्षा अधिक रुग्णांनी सहभाग नोंदविला. पैकी चौदा रुग्ण मोतीबिंदू शस्त्रक्रियेसाठी पात्र ठरल्याने त्यांना तात्काळ पनवेल येथे शस्त्रक्रियेसाठी पाठविण्यात आले. नेत्ररोग तज्ज्ञ doctor Chandan Chaudhari, doctor Rahul Chaudhari, doctor Rahul Patil, doctor Bhupendra Wagh यांनी रुग्णांची तपासणी केली. शिबिर संयोजक प्रशांत कोळी, किरण भाई, सागर धनगर आणि यांनी सहकार्य केले. यावेळी मंगळग्रह सेवा संस्थेचे उपाध्यक्ष एस एन पाटील, सचिव सुरेश बाविस्कर, खजिनदार गिरीश कुलकर्णी, विश्वस्त अनिल अहिरराव यांच्यासह मंदिरातील सेवेकरी उपस्थित होते. मंगळग्रह सेवा संस्थेचे सहसचिव दिलीप बहिरम यांनी सूत्रसंचालन केले. पहिली ते चौथी एकही विद्यार्थी नसल्याने तालुक्यातील भोरटेक येथील जिल्हा परिषद शाळा बंद करण्यात आली आहे. याला गटशिक्षणाधिकारी रावसाहेब पाटील यांनी दुजोरा दिला आहे. भोरटेक येथील जिल्हा परिषदेच्या शाळेत दोन हजार बावीस पासून फक्त तीन विद्यार्थिनी शिक्षण घेत होत्या. त्या देखील भोरटेक येथील नव्हे तर मध्य प्रदेशातील पावरा समाजाच्या होत्या. या विद्यार्थिनी पहिलीपासून चौथीला आल्यानंतर या वर्षी त्या मध्य प्रदेशात आपल्या पालकांबरोबर स्थलांतरित झाल्या आहेत.
गट शिक्षणाधिकारी रावसाहेब पाटील, गट समन्वयक रवींद्र पाटील आणि केंद्रप्रमुख दिलीप सोनवणे यांनी सोळा ऑगस्ट रोजी भेट दिली असता एकही विद्यार्थी आढळून आला नाही. दरवर्षी शाळेवर पंचवीस लाख रुपये खर्च होत होता. शासनाचा पैसा वाचवण्यासाठी शून्य पटसंख्या असलेली शाळा बंद करण्याचा निर्णय गट शिक्षणाधिकारी रावसाहेब पाटील यांनी घेतल्याचे समजते. अमळनेर तालुक्यातील पिंपळे खुर्द येथील बालिका स्नेही पंचायत यांची स्वातंत्र्यदिनी जळगाव येथे पालकमंत्री गुलाबराव पाटील यांच्या हस्ते बालिका स्नेही पंचायतचा पारितोषिक देऊन गौरव करण्यात आला. यावेळी खासदार स्मिता वाघ, आमदार राजू भोळे, जिल्हाधिकारी आयुष प्रसाद, जिल्हा परिषद सीईओ मीनल करनवाळ उपस्थित होते. यावेळी सरपंच वर्षा युवराज पाटील, उपसरपंच मीना सतीश पाटील व सदस्य उपस्थित होते.